नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बॉलिवूडची सुंदर अभिनेत्री आणि माजी क्रिकेटपटू झहीर खानची पत्नी सागरिका घाटगे तिच्या कुटुंबासोबत सध्या व्हॅकेशनचा आनंद घेतेय. सागरिकाने नुकताच तिच्या सोशल मीडियावर काही खास व्हॅकेशन फोटो शेअर केलेत, जे चाहत्यांमध्ये खूप पसंत केले जात आहेत. कोल्हापूरची राजकुमारी सागरिका आणि झहीर खान यांनी बराच काळ डेट केल्यानंतर दोन हजार सतरा मध्ये खाजगी सोहळ्यात लग्न केलं. त्यांना आता एक चिमुकला फतेह खान आहे. सध्या सागरिका आणि झहीर हे व्हॅकेशनचा अनुभव घेत आहेत. सागरिकाने इंस्टाग्रामवर पोस्ट करत सांगितलंय की अनवाणी चालणं, शांतपणे दिवस घालवणं आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणं हे बेट खरोखरच सुंदर आहे. सरोवर, झाडं आणि हिरवीगार पानं सर्वत्र आहेत. तिने रिसॉर्टमध्ये घालवलेल्या क्षणांबद्दल सांगितलं. स्नॉर्कलिंग, कासव पाहणं, स्विमिंग आणि सूर्यप्रकाश, समुद्र, वाळू आणि निसर्ग यासोबत स्वतःला आराम देण्याची वेळ होती. सागरिकाने मोनोकिनी लुकमध्ये तिचे फोटो शेअर केलेत, जे चाहत्यांमध्ये चर्चेचा विषय ठरतात. तिने दोन हजार सात मध्ये प्रदर्शित झालेल्या चित्रपटात प्रीती सबरवालची भूमिका केली आणि इरादा, रश, फॉक्स आणि मिले न मिले हम सारख्या चित्रपटांमध्ये काम केलं. शिवाय तिला हॉकी खेळाडू म्हणूनही ओळखलं जातं.